सोलापूरमध्ये शिवसेना सदस्य नोंदणी अभियानाअंतर्गत शिवसेनेचे सचिव तथा महाराष्ट्र चित्रपट सेना अध्यक्ष सुशांतजी शेलार यांच्या हस्ते शिवसेना सोलापूर शहर जिल्हा कार्यालय येथे सदस्य नोंदणी अभियानाचं उद्घाटन करण्यात आलं. शहरात बूथ पद्धतीने व ग्रामीण भागात गाव तेथे शाखा व घर तेथे शिवसैनिक या माध्यमातून शिवसेना सदस्य नोंदणी करण्यात येणार आहे. शिवसेना जिल्हा प्रमुख अमोल बापू शिंदे यांनी येणाऱ्या काही दिवसामध्ये शहर तसंच जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी शाखा स्थापन केल्या जातील, तसंच प्रत्येक गावामध्ये आणि प्रत्येक घरामध्ये जाऊन आम्ही शिवसेनेचे सदस्य नोंदणी करू असा विश्वास शेलार यांना त्यांनी दिला आहे.
पदाधिकाऱ्यांना विनंती आहे की गेली वर्षभर सव्वा वर्ष झाला आपण वेगवेगळ्या पदावर काम करतोय. गेली दोन वर्षामध्ये सगळ्यांच्या नेमणुका झाल्या, पण ज्या पद्धतीचं काम पाहिजे होतं असं काम समाधानकारक आपल्याला पक्षाकडून अपेक्षित आहे अशा पद्धतीचं झालेलं नाही असं मी स्वतः सांगतो. कारण सांगतो की आपण सगळेजण सगळ्या गोष्टीसाठी जमलो, पण आपल्याला जे बारीक बारीक मायक्रो प्लॅनिंग जे पक्षाने सांगितलंय ते करणं आपली नैतिक जबाबदारी, आपण ती केलं पाहिजे. सर वारंवार सांगतात की शाखा काढा आणि तुमचं बूथ यंत्रणा तयार करा. जोपर्यंत आपली बूथ यंत्रणा असणार नाही आणि जोपर्यंत आपल्या गावगाड्यावरती असेल, गावामध्ये वार्डामध्ये जोपर्यंत आपला खालीपर्यंत कार्यकर्ता पदाधिकारी पोहोचणार नाही तोपर्यंत आपण पक्षाचं काम वाढवू शकणार नाही. पण आपण सगळ्यांनी त्यांना एवढंच अभिवचन करूयात. मी तुमच्या जीवावरती सांगतो की शिवसेना शहरातून आणि ग्रामीण भागातून जेवढा भाग आमच्याकडे नेमलेला आहे त्या भागातील प्रत्येक गावामधल्या शाखेवरचं बूथ यंत्रणेचं प्लॅनिंग आम्ही काही दिवसामध्ये तुम्हाला गाव तिथं आपला सभासद, घर तिथं सभासद करण्याकरता आम्ही काय काय करणार आहोत अशा पद्धतीचा मी अहवाल तुम्हाला देतो आणि सभासद नोंदणी सुद्धा अवघ्या काही दिवसामध्ये तुम्हाला आम्ही करून देतो असं सांगतो.
यावेळी सुशांतजी शेलार यांनी शिवसेनेचं काम मोठ्या जोमात सुरू आहे, प्रत्येकाने एकनाथ शिंदे यांना पुन्हा मुख्यमंत्री करण्यासाठी जोमाने कामाला लागावे असं आवाहन केलं.
सदस्य नोंदणीचं अभियान सुरू झालेलं आहे आणि वर्धापन दिन नुकताच पार पडला. त्या वर्धापन दिनाच्या दिवशी आपण हे अभियान सुरू केलं. शिवस शिवसेना सदस्य नोंदणी हे आपण गावागावामध्ये, खेडोपाड्यामध्ये घेऊन जावं असे निर्देश आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी दिले आणि निश्चितपणे तुम्ही खेडोपाड्यामध्ये जाऊन, गावागावात जाऊन, घराघरात जाऊन शिवसेना आणि शिवसेनेचा धनुष्यबाण पोचवाल असा ठाम विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो. आज दोन दिवसापूर्वीच माननीय मुख्यमंत्री आणि आपल्या सरकारला दोन वर्ष पूर्ण झाली. खरं तर ही अभिमानाची आणि आनंदाची गोष्ट आहे, कारण जनतेला अभिप्रेत असलेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या रूपानं आपल्याला पाहायला मिळाले. आज सर्वसामान्य कार्यकर्ता, सर्वसामान्य नागरिक हा वर्षावरती जाऊ शकतो.
नाहीतर वर्षाचे दार हे खासदारांसाठी सुद्धा उघडत नव्हते. आणि प्रत्येक पदाधिकारी, प्रत्येक शिवसैनिक, सावंतसाहेब सांगतील की तिकडे गेल्यानंतर तिथे चहा पाणी आणि या सगळ्या गोष्टी विचारल्या जातातच, पण त्यांना कुठला आपला मागणीचा अर्ज केला तर आपले साहेब हे बोनेटवरती पण तो पेपर ठेवून सही करतात. ही आपल्यासाठी खूप अभिमानाची आणि आनंदाची गोष्ट आहे. आपल्या सगळ्यांनाच एक खंत होती, प्रत्येकाच्याच मनामध्ये कुठेतरी एक द्वेष होता, राग होता आणि प्रत्येक जण कुठेतरी हा दबला गेलेला होता आणि प्रत्येकाला न्याय मिळत नव्हता. म्हणून आपण सगळेजण एकनाथ शिंदे साहेब यांच्याबरोबर जोडले गेलो, त्यांच्या विचारांशी जोडले गेलो. आणि मला असं वाटतं की आता दोन वर्ष झाली आहेत, पुरेसा कालावधी आपल्याला सगळ्यांना मिळालेला आहे. त्याच्यामुळे येत्या विधानसभेला आपण काही दिवसातच, मला वाटतं आता नव्वद दिवस पण शिल्लक नाही आहेत, त्याच्यामुळे आपल्या सगळ्यांची जबाबदारी अशी आहे की येत्या विधानसभेला पुन्हा जर का मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांना आपल्याला बघायचं असेल तर आपल्या सगळ्यांनाच खूप जोमानं आणि उत्साहानं कामाला लागायला लागेल.
याप्रसंगी जिल्हा सहसंपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजी सावंत, जिल्हा प्रमुख अमोलबापू शिंदे, उपजिल्हा प्रमुख हरिभाऊ चौगुले, संजय सरव, अन्नप्पा सतुबूर, समद मोठे, नवनाथ चव्हाण, साहेबांना तेगेळी, अक्षय बिद्री, सागर शिंदे, शरद काटे, शशिकांत शिंदे, सुजित खुर्द, मनीषा नलावडे, पूजा चव्हाण, अनिता गवळी, मार्ता आसादे, मयूर झांबरे, आशिष परदेशी, संजय ढेरे, औदुंबर सडके यांच्यासह शिवसैनिक व माता भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.